नमस्कार, Ujwala Kitchen Katta मध्ये आपलं स्वागत आहे. आपल्याला लसणाची चटणी बनवायची आहे, त्यासाठी लागणारे साहित्य हे बघा. मी लसूण सोलून घेतली आहे. लसणाचे असे साल काढून घ्यायचे, हे टरफल. लसणाची चटणी शरीरासाठी खूप चांगली असते, त्यासाठी लागतोय लसूण. पहिलं प्रथम मी सोलून घेते सर्व. थोडंसं खोबरं चिरून घेते बघा, असं बारीक चिरून घ्यायचं, कारण आपण मिक्सरमध्ये बारीक करणार आहे. त्यामध्ये
तोपर्यंत आपण बाकी सगळ्या गोष्टी व्यवस्थित शोधून काढू. तिच्या मनात काहीतरी चांगलं असेल.
असं बारीक चिरून घ्यायचं. मी आता सर्व खोबरं चिरून घेते.
आणि मी साक्षीची खूप
हे बघा लसूण, खोबरं. लसूण खूप तिखट असतो ना, त्यासाठी खोबरं घालायचं थोडंसं. हे बघा लसूण, त्यात तिखट घालायचं, लाल तिखट, कमी तिखट, कमी तिखटवाला घालायचं. तुम्हाला किती तिखट लागतं त्यानुसार घालायचं. कमी तिखट घातलं आपण एक चमचा, आणि मीठ घालायचं, चवीनुसार मीठ घाला. आणि मिक्सरमध्ये आता मी फिरून घेते. पाणी न घालता वाटायचंय, थोडंसं वाटलं तर तेल घालायचं. जरी तेल घातलं तरी चार आठ दिवस चार दिवस तरी ही चटणी टिक टिकते. आता मी पुन्हा फिरून घेते. आता पाटे वरवंटे राहिले नाहीये, नाहीतर पूर्वी लोक पाटे वरवंट्यावरच ते वाटून घ्यायचे. ती चव चटणी खूप टेस्टी लागते. आता मी पुन्हा फिरून घेते. हे बघा, ही चटणी अशी अशी एकदम अशी बारीक करून घ्यायची आहे. हे पहा, भाकरी बरोबर चपाती बरोबर खूप छान लागते. जास्त तिखट वाटत असेल तर थोडंसं वरून तेल घेऊन खाऊ शकता. आम्ही आमच्या लहानपणी खूप ही चटणी खायचो भाकरी बरोबर गावी.
तुम्ही कशाला चहा घेता? मी करणारच होते सगळ्यासाठी.
हे बघा, आपली चटणी तयार. तुम्हाला माझी ही चटणी आवडली असेल तर लाईक, शेअर आणि सबस्क्राईब करा.
दोन्ही वाटते.
हे बघा, लसणाची चटणी तयार.